आज सकाळी अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आंबेडकर नगर जवळील उर्दू शाळेच्या जवळ नवजात अर्भक मृत अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली असून नेमके हे अर्भक कोणी टाकले याबाबत सिव्हिल लाईन पोलीस तपास करीत आहेत. आज सकाळी दहा वाजता अकोला शहरातील रतनलाल प्लॉट परिसरातील जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमिक शाळेच्या आवार मैदानात मुले क्रिकेट खेळत असताना त्यांचा चेंडू शाळेच्या टेरेसवर गेला. चेंडू वर आणण्यासाठी गेलेल्या मुलांना हे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अर्भक आढळून आले. त्यांनी याची माहिती लगेच स्थानिक लोकांना दिली. पोलिसांना माहिती देताच सिव्हिल लाईन पोलिसांनी घटनास्थळ गाठले. हे अर्भक शासकीय रुग्णालयात पाठवले आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. उर्दू माध्यमिक शाळेच्या टेरेसवर हे अर्भक आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. अंदाजे चार ते पाच महिन्याचे हे अर्भक असल्याचे सांगण्यात येत आहे. अर्भक कुठून आले, ते कुणी टाकले यासाठी पोलीस स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शींची चौकशी करणार आहेत. अर्भक शाळेच्या टेरेसवर कोणी टाकले याचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येणार आहेत.
बॉल गेला होता तर मी तिकडून चौकातून आलो रत्ना प्लॉटमधून. तो दादा म्हणे माझा बॉल वर गेला म्हणे, मला चढता येत नाही म्हणे वरे, तू माझा बॉल काढून दे म्हणे. मी तिचा बॉल काढून दिला तर रक्ताची पन्ने सर भरले होते सर. तर ते खोलून पाहिले सर, त्याच्यामध्ये चार लेकरं होते सर. हे सर आपला हे उर्दू उर्दू हायस्कूल आंबेडकर नगर उमरी रोड. ते बघितलं सर, शूटिंग काढले मोबाईल होतं मग ह्यामध्ये शूटिंग काढले, लेकरा शूटिंग दाखवून सर मॅम लेकर सर भेट सगळं म्हणजे सगळं भेटलं सर.
त्याच्यानंतर पोलीसवाल्याला कॉल केला, पोलीसवाल्याने इन्क्वायरी चालू केली त्याची. पोलीसवाले आले, त्याच्यानंतर ते त्याला काय त्याची तपासणी आहे ते आतापर्यंत चालू आहे.
या ठिकाणी एक अर्भक आढळून आला आहे. त्याच्या बाजूला मांसाचे तीन भाग आढळून आले आहेत. याच्याबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेतल्यानंतरच पुढच्या गोष्टी आपल्याला समजतील. पण इथं तर आपल्याला प्रथमदर्शी जे दिसत आहे ते एक अर्भक दिसत आहे आणि त्याच्या बाजूला काही मांसाचे तुकडे जे आहेत तर ते वैद्यकीय अधिकारी याबाबत आपल्याला स्पष्ट सांगू शकतात.